नमस्कार, मी डॉक्टर संदीप मनोहर डोळे, पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशन नारायणगाव या संस्थेचं मी मेडिकल डायरेक्टर म्हणून या ठिकाणी काम करतो आहे. गेली 42 वर्ष डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशन आणि मोहन ठुसे नेत्र रुग्णालय या सेवावती हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण मोतीबिंदूमुक्त महाराष्ट्र ही संकल्पना घेऊन आपण काम करतो आहे. मुख्यतः ग्रामीण आदिवासी क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी डोळ्यांच्या आजारासंबंधी कुठल्याही प्रकारच्या सुविधा किंवा मेडिकल फॅसिलिटीज कुठल्याही नव्हत्या, अशा काळापासून आपण हे काम करतो आहे. आज मी त्याला हॉस्पिटलचा विस्तार मोठ्या प्रमाणात विस्तार झालेला आहे. साधारण 100 बेडचं आमचं एक्सक्लुझिव्ह फक्त डोळ्याचं हॉस्पिटल नारायणगाव येथे आपण चालवतो आहे. त्याच्यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया असतील, काचबिंदू शस्त्रक्रिया असतील, तिरळपणाच्या शस्त्रक्रिया असतील किंवा अत्याधुनिक असं डोळ्याचा चष्म्याचा नंबर घालवण्याची शस्त्रक्रिया असेल, हे सर्व प्रकारच्या सेवा आपण या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागातल्या रुग्णांना आपण देत आहोत. मुख्यत्वे आपण शिबिरं मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये घेत असतो. शिबिरांमधून आपण ही शिबिरं जी असतात ही सगळी पूर्ण मोफत शिबिरं आपली असतात. तपासणीसाठी आपण कुठल्याही प्रकारचं शुल्क किंवा पैसे आपण घेत नाही आणि त्या शिबिरांमधून ज्यांना मोतीबिंदू झाला आहे किंवा इतर प्रकारच्या शस्त्रक्रिया ज्यांना करायच्यात अशा रुग्णांना आपण नारायणगावच्या आपल्या हॉस्पिटलमध्ये आणून त्यांना आपण त्यांची शस्त्रक्रिया करत असतो. मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो आहे की आत्तापर्यंत या 42 वर्षाच्या या वाटचालीमध्ये आपण 2 लाखाच्या वर शस्त्रक्रिया आजपर्यंत केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या आजारासंदर्भातले सर्व प्रकारच्या सेवा आपण या ठिकाणी देत असतो. ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मागच्याच वर्षी 2024मध्ये भारत सरकारने आमच्या संस्थेचे संस्थापक आणि प्रमुख विश्वस्त डॉ मनोहर डोळे यांना भारत सरकारचा अतिशय मोठा असा पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. या सगळ्या वाटचालीमध्ये ह्या सगळ्याचा एक भाग म्हणून आम्हाला ह्याच वर्षी आत्ता काही महिन्यापूर्वी भारत सरकारचीच आयुष्यमान भारत योजना, jan arogya yojna ही आम्हाला मिळालेली आहे ह्या हॉस्पिटलसाठी आणि दुसरं महाराष्ट्र शासनाची महात्मा फुले जन आरोग्य योजना ही पण आम्हाला मिळालेली आहे. तर ह्या दोन योजनांचा मुख्यत्वे आपल्या भागातल्या रुग्णांसाठी खूप चांगल्या प्रकारचा फायदा या रुग्णांचा होणार आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आपण करणार आहोत, त्या पूर्णपणे मोफत असणार आहेत.
अत्यंत कमी कागदपत्रांमध्ये आणि अतिशय चांगल्या दर्जाची आपण आरोग्यसेवा या माध्यमातून आपल्याला देण्याचा आपला संस्थेचा प्रयत्न आहे. मला असं वाटतं की जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, संगमनेर ह्या आजूबाजूच्या आपल्या सर्व परिसरातील आपले जे तालुके आहेत जवळचे, या तालुक्यातील रुग्णांसाठी मला असं वाटतं की ही खूप मोठी संधी आपल्याला शासनाने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे.
मॅडम, आपलं डोळ्यांचं हॉस्पिटल आहे, तर याच्यामध्ये आता डोळ्यांचे कोणते कोणते आजार समाविष्ट आहेत योजनेमध्ये?
योजनेमध्ये डोळ्यांचे बऱ्यापैकी सर्व आजार समाविष्ट आहेत. म्हणजे डायबिटीज आणि बीपीमुळे पेशंटच्या मागचा पडदा म्हणजे रेटिना, डोळ्याचा मागचा पडदा, त्याच्यावर रक्तस्राव होतो, त्याच्यासाठी इंजेक्शन्स घ्यायला लागतात किंवा तो निसटतो म्हणजे रेटिना डिटॅचमेंट होते. अशा सर्जरी असतात की ज्या अर्जंट कराव्या लागतात. काचबिंदू आहे, पापणीच्या सर्जरी आहेत, लासरूचे सर्व प्रकारचे लासरूचे ऑपरेशन्स आहेत. जवळजवळ सर्व सर्जरी या योजनेच्या अंतर्गत होणार आहेत.
आणि जे योजनेमध्ये बसणार नाहीत असे पण काही आजार असतील तर मग त्याच्यासाठी काय प्रोव्हिजन आहे?
या योजनेमध्ये मोतीबिंदू सोडून सर्वच कवर होत आहे, परंतु मोतीबिंदू शस्त्रक्रिया 1982पासून आपण मोफतच करत आहोत.
मॅडम, आपल्याकडे याच्यात दोन योजना आहेत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले jan arogya yojna. तर याच्यामध्ये पेशंटला काय काय कागदपत्र लागणार आहेत?
पेशंटला स्वतःचे आधार कार्ड, आयुष्यमान भारत याचे कार्ड आणि पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड एवढेच कागदपत्र लागणार आहेत.
तुझा मोतीबिंदू पिकलेला आहे, ऑपरेशन करावं लागेल. उजव्या डोळ्याचं ऑपरेशन करून टाकू आपण. ऑपरेशन मोफत आहे, पैसे बिसे काही लागत नाहीत. आलं का लक्षामध्ये? तुला तिकडे गेल्याच्या नंतर जेवण, प्रवास, काळा चष्मा, औषधं सगळं मोफत आहे. जसं तुला आम्ही घेऊन आलो ना आता कॅम्पमधून, तसं तुला पुन्हा जागेवर नेऊन सोडणार पाबळला. तुला काय अडचण आली तर सांग मला. हां, करून टाकू ऑपरेशन. ओके.